स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात सी I T U या संघटनेच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेण्यात आले. बांधकाम कामगारांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य शिबिर तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सी I T U संघटनेच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आज लक्ष्मी मार्केट इथल्या लालबावटा ऑफिसमध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आणि केअर हॉस्पिटल कोरोची यांच्या सहकार्यानं महाआरोग्य सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक नागरिकांना आणि बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी अशा विविध बत्तीस प्रकारच्या तपासण्या या आरोग्य शिबिरात करण्यात आल्या. या आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर बलराम गंथडे, डॉक्टर वैभव माने, डॉक्टर निलेश ढगे आणि त्यांच्या टीमचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांच्या मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यासोबतच नुकत्याच दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या शैक्षणिक यशाचं कौतुक करत सत्कार देखील करण्यात आला. सी I T यूच्या या समाजोपयोगी उपक्रमांमुळे संघटनेची लोकाभिमुख प्रतिमा अधोरेखित होत आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन व्हाईस प्रेसिडेंट जयंत रघुरे आणि I P D head Raghunath Dhamkale यांच्या हस्ते पार पडलं. तर या कार्यक्रमात भरमा कांबळे, सदा मलाबादे, दत्ता माने, नूर मोहम्मद बेळकोडे, रामचंद्र कोदले, अनिल कांबळे, जयश्री पाटील, सलमा शेख, स्वाती गुरव, रामदास सुतार यांच्यासह सी I T यूचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.